पीक विमा भरलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आता मोठी आनंदाची बातमी आली आहे. अठरा हजार नऊशे रुपये पीक विमा आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज जमा होत आहे. ज्या दिवसाची शेतकरी बांधव आतुरतेने वाट पाहत होते तोच दिवस आता अखेर आला आहे. कारण आज सरकारच्या माध्यमातून मोठी माहिती देण्यामध्ये आली आहे. सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे घोषणा झाली आहे. आज या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांना निधी मिळणार आहे. निधी मंजूर पण करण्यामध्ये आला आहे. परंतु शेतकरी बांधवांनो, एक महत्त्वाची अट घातली आहे. ती अट घालणे देखील गरजेचे होते. सर्व शेतकऱ्याला पीक विमा भेटणार नाही, त्यासोबत तुम्हाला एक काम करून घ्यावं लागणार तरच तुम्हाला पीक विमा मिळणार. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज फक्त पात्र शेतकऱ्यालाच निधी मिळणार, म्हणजे की सर्व शेतकरी तर पात्र ठरले आहे, परंतु आज ज्या शेतकरी बांधवांना निधी मिळणार त्या शेतकरी बांधवांची यादी आता स्पष्टपणे जाहीर करण्यात आली आहे. जर यादीमध्ये तुमचं नाव आलं असेल तर आज सरकारच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच पीक विमा मिळणार आहे. चला तर शेतकरी बांधव, जाणून घेऊया नेमकं पीक विमा तर शेतकऱ्याला मिळणार, परंतु तुम्हाला नेमकं काय करायचं आहे, त्यासोबत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणलेले आहे हे देखील अगदी एक मिनिटामध्ये पाहून घेऊया. तर शेतकरी बांधवांनो, जे शेतकरी बांधव पीक विम्याची आतुरतेने वाट पाहत होते अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी ही अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आता आली आहे. महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून नुकत्या झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पीक विम्याचा दुसरा टप्पाला आता हिरवा कंदील मिळाला आहे. बघा, पहिला टप्पा वितरित होऊन आता बरोबर एक महिना पूर्ण झाला आहे. दुसरा टप्पा कधी मिळणार याची शेतकरी बांधव मोठी आतुरतेने वाट पाहत होते. आज पार पडलेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत या संदर्भात अतिशय महत्त्वाचा निर्णय आता घेण्यात आला आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो, बघा, आता या ठिकाणी सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे, आज तर तुम्हाला पीक विमा मिळणारच आहे, परंतु शेतकरी बांधवांनो बघा, या निर्णयानुसार आज पीक विम्याचा दुसरा टप्पा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यात येत आहे असे आता जाहीर करण्यामध्ये आलं आहे. गेल्या दोन महिन्यांपासून कधी पीक विमा येईल, कधी पीक विमा येईल अशा प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्याप एक पण रुपया जमा झाला नव्हता. त्यामुळे शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला होता. पीक विम्याचा प्रश्न प्रलंबित असताना दौऱ्यावर असलेले कृषी मंत्री दत्तामामा भरणे ज्यांच्या गाडीला शेतकऱ्यांनी काळे झेंडे दाखवले, त्यामुळे आता या ठिकाणी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये निधी आजपासून हस्तांतरित होण्यास सुरुवात होईल. त्यामुळे आता शेतकऱ्याला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. परंतु शेतकरी बांधवांनो बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज फक्त पात्र शेतकऱ्यालाच निधी मिळणार आहे आणि उद्या पुन्हा या ठिकाणी वितरण होणार आहे. म्हणजे की बघा शेतकरी बांधवांनो, टप्प्याटप्प्याने वितरण करण्यात येत आहे. बघा, आता वितरण नेमकं उद्या होईल का परवा होईल, परंतु वितरण आता दुसऱ्या जे काय टप्पा आहे त्याचं देखील होत आहे. यामध्ये पुन्हा दोन टप्पे करण्यात आले आहे. म्हणजे की बघा शेतकरी बांधवांनो, आज टोटल अठरा जिल्ह्यामध्ये वितरण होणार, उद्या देखील पुन्हा या ठिकाणी अठरा जिल्ह्यामध्ये वितरण होणार असं सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. बघा, हे काय आंदोलन झालं होतं, या आंदोलनानंतर कृषी मंत्र्यांनी तात्काळ आणि स्पष्ट विधान आता केलं आहे. आज दुपारी दोन वाजल्यानंतर पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येईल. आता बघा, दोन वाजल्यानंतर ते रात्रीचे बारा वाजेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये कधी देखील पैसे आता जमा होऊ शकतात. शेतकऱ्यांनी निवडणुकीपूर्वी बघा, या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे काय सरकारने आश्वासन दिलं होतं कर्जमाफीची आठवण शेतकऱ्यांनी काढून देतात. सरकारने कर्जमाफीची तारीख देखील आता या ठिकाणी जाहीर केलेली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आता नेमकं कर्जमाफी कधी होणार हा प्रश्न वेगळा राहिला, परंतु या ठिकाणी बघा चार ते पाचच महिन्यामध्ये शेतकऱ्याला कर्जमाफीची देखील बातमी येणार आहे असं स्पष्टपणे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांनी सांगितलं आहे. आता बघा, पीक विम्याचा दुसरा टप्पा मंजूर करून तो तातडीने वाटप व्हावा यासाठी तीन हजार सातशे कोटी रुपयाचा धनादेश चेक बँकांना दिल्याचं आता स्पष्ट झालं आहे. यामुळे अठरा जिल्ह्यामधील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज दुपारी दोन वाजल्यानंतर रात्रीच्या बारा वाजेपर्यंत पैसे आता जमा होत आहे. ज्या शेतकऱ्यांचे गेल्या तीन वर्षामध्ये नुकसान झाले आणि त्यांनी पीक विमा भरला आहे त्यांना तीन वर्षाचा एकत्रितपणे पीक विमा आता जमा होत आहे. बघा, सरकारच्या माध्यमातून कंपन्यांना पैसे दिले होते. बघा, आता या आठवड्यापासून एकूण तीस जिल्ह्यांमध्ये बघा पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. यामध्ये कापूस बघा जो काय पीक आहे दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या तीन वर्षांसाठी सर्वाधिक पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. त्याच पाठोपाठ सोयाबीन, कांदा, बाजरी आणि हरभरा या पिकांचा देखील समावेश झाला आहे. या पाच पिकांसह ज्या शेतकऱ्यांनी वीस प्रकारच्या पिकांसाठी तीन वर्षांचा पीक विमा भरला आहे त्यांना आज दुपारी दोन वाजल्यानंतर निधी त्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होत आहे.
आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून आता जाहीर करण्यामध्ये आली आहे. या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे की नाही लगेच तुम्ही आता चेक करून घ्यायचं आहे, कारण की बघा सरकारच्या माध्यमातून आज निधी हस्तांतरित होत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, ज्या जिल्ह्यांमध्ये आज पीक विमा जमा होत आहे त्या अठरा जिल्ह्यांची निवड सरकारच्या माध्यमातून आजसाठी झालेली आहे. बघा आता या ठिकाणी कोणत्या जिल्ह्यामध्ये आज पीक विमा जमा होत आहे तर ह्या जिल्ह्यांची यादी आता स्क्रीनवर तुमच्या समोर आहे. बघा पहिलाच जिल्हा आहे लातूर, त्यानंतर येतो बीड, त्यानंतर रायगड, नंदुरबार, रत्नागिरी, जालना. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे की बघा आता नाशिक देखील या ठिकाणी समाविष्ट आहे, पुणे, नागपूर. बघा या ठिकाणी जो काय जालना आणि पुणे जिल्हा आहे या पण जिल्हा सरकारच्या माध्यमातून समाविष्ट झालेला आहे. म्हणजे की आता शेतकऱ्याला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा बघा, त्यानंतर यवतमाळ हे महत्त्वाचे जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून निधी हस्तांतरित होत आहे. त्यासोबत आता बघा तसेच चंद्रपूर आणि पालघर बघा या जिल्ह्यांचा देखील समाविष्ट झाला आहे. त्या व्यतिरिक्त सोलापूर, अहमदनगर, कोल्हापूर आणि अकोला जिल्ह्यांतील शेतकऱ्याला देखील दुसऱ्या टप्प्याचे पीक विम्याचे निधी आज या ठिकाणी वितरित होत आहे. या सर्व अठरा जिल्ह्यामधील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज दुपारी दोन वाजल्यानंतर निधी हस्तांतरित होत आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे की जाणून घ्या शेतकरी बांधवांनो, जो काय तुम्हाला निधी मिळत आहे तो फक्त या ठिकाणी पात्र बँकेमध्येच येणार आहे. काही जशा बँका आहे ज्यांना मान्यता प्राप्त करून देण्यात आली आहे. बघा महाराष्ट्र बँकेमध्ये पण निधी जमा होत आहे, भारतीय स्टेट बँकेमध्ये पण या ठिकाणी निधी जमा होत आहे. याचसोबत जिल्हा सहकारी बँकेमध्ये देखील निधी जमा होत आहे. बघा कोटक महिंद्रा बँकेमध्ये देखील सरकारच्या माध्यमातून निधी जमा होत आहे. आत्ता बघा बँक ऑफ इंडिया या बँकेमध्ये देखील निधी येत आहे. Post office bank, bank of Baroda, त्यानंतर H D F C bank बघा, I C I C I bank बघा या बँकेमध्ये देखील सरकारच्या माध्यमातून आज निधी जमा होत आहे. त्यामुळे हा दिवस शेतकऱ्यांसाठी सुवर्ण दिवस आता ठरलेला आहे. म्हणजे की तुम्हाला आता काळजी करण्याची गरज पडणार नाही, कारण की सरकारच्या माध्यमातून आज तुम्हाला निधी मिळत आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे की जाणून घ्या शेतकरी बांधवांनो, जो काय तुम्हाला निधी वितरित होत आहे तो निधी सरकारच्या माध्यमातून येत जरी असला तरी पण या ठिकाणी काही तुम्हाला महत्त्वाची कामे करून घ्यावी लागणार, तरच तुम्हाला निधी मिळणार. बघा आता सरकारने सांगितल्याप्रमाणे पहिलं महत्त्वाचं काम जे काय तुम्हाला करायचं आहे बघा ते म्हणजे की फार्मर I D card तुम्हाला या ठिकाणी काढून घ्यायचं आहे. बघा आता जे काय फार्मर जे काय I D card आहे, हे जर तुम्ही जर काढलं तरच तुम्हाला निधी मिळणार, अन्यथा तुम्हाला निधी मिळणार नाही. आणि दुसरी जी काय अट आहे ती म्हणजे की बघा, सरकारच्या माध्यमातून ई के वाय सी बघा, ई के वाय सी पण तुम्हाला करूनच घ्यावी लागणार, अन्यथा तुम्हाला निधी मिळणार नाही, असं सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. आता कसल्याच प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. बऱ्याच दिवसापासून नुसतं अफवा सुटल्या होत्या, आज पीक विमा येणार, उद्या पीक विमा येणार, परंतु पीक विमा सरकारच्या माध्यमातून वितरित झाला नव्हता. आज अधिकृत तारीख व टायमिंग ठरला आहे. आज सरकारच्या माध्यमातून रात्री बारा वाजेपर्यंत तुम्हाला कधी तुमच्या खात्यामध्ये पीक विमा येऊ शकतो. ही होती अत्यंत महत्त्वाची बातमी. धन्यवाद.